Hi friends, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मस्तच असाल. तर आज खूप दिवसानंतर मी ब्लॉग बनवते. अ, पिकूच्या बड्डेच्या नंतर आहे ना एकच ब्लॉग टाकला आम्ही परवा, आणि आजचा ब्लॉग बनवते आहे. तर आज आम्ही फिरायला चाललो आहे ठाण्यामध्ये. थांब ना, ठाण्यामध्ये आहे ना नवीन garden ओपन झालेलं आहे, अ, नमो ग्रँड सेंटर पार्क म्हणून अ, गार्डनचं नाव आहे. तर आज आम्ही तिथे जाणार आहोत. आम्ही आता मेन गेटमधून आहे ना एंट्री केली गार्डनमध्ये जाण्यासाठी. तर आता आम्ही सगळेजण आलो आहोत आणि ताई पण आलेत आणि करण हे
मला विसरली मित्रांनो, मी पण आहे.
आणि पिकू पण आहे, पिकू पण आहे, पिकू पिकू.
प्रेझेंट सर. हा, पिकूला पण विसरलो. पिकू पण हाय करते. पिकूला माहिती हाय करायचं कॅमेऱ्यामध्ये.
तर हे बघा इथे आले तिकीट घेऊन. तर आता आमची इथून एंट्री झाली आणि ही तिघं बघा चौघ जण येत आहेत मस्तपैकी. तर हे बघा इथे आता फोटोग्राफर बनलेत, या सगळ्यांचे फोटो काढायला लागले. एवढी मोठी फॅमिली आहे वाटतं.
तुला खेळायचं असेल
तर आता आम्ही प्ले झोन मध्ये जाणार आहोत पिकूला खेळवण्यासाठी. इथे आहे प्ले झोन आणि इकडून रोड आहे. तर चला आता प्ले झोन मध्ये जाऊ.
तो चलो पिकू.
चलो, इकडे रोड आहे. दे <laughs> कुठे?
हो.
तर इथे पिकूला आता बसवलंय बघा खेळायला, मस्त.
हा,
मस्त पिकू एन्जॉय करते.
आणि हे आहेत ना इकडे
हापसा मारतो हापसा.
तिच्या लेवलचा खेळ मिळालेला आहे तिला.
इथे बघा पिकू आता एकटीच खेळते.
पकड.
तिला किती मजा यायला लागली. पकडले बघ ना तिने किती जाम. हे बघ, हे जायला लागलं.
ए हळू हळू हळू.
एक छोटा पिल्लू लागलं पळायला.
चलो चलो चलो.
हे कुठं बोलला तो पाणी?
आता आम्ही आहे ना प्ले झोन मधून आलो आणि आता आम्ही लेक झोन मध्ये चाललोय. चला आता लेक झोन मध्ये जाऊ.
मस्त आहे ना लेग झोन?
हा हे बघा, बॅक कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. हे बघा हा आहे लेक झोन.
पिकू दे दे करते तिकडे,
काय काय ते आहेत ना अं, मुलं आहेत ना फुटबॉलने खेळतायत ना, तर पिकू बोलते त्यांना दे दे बॉल दे बोलते, दे दे.
दे म्हणते.
इथे आता एंट्री केली यांनी.
हम्म.
ठीक आहे.
आता आम्ही लेक झोन मधून निघालोय आणि आता कुठे जायचंय? वाव, ब्रिज बघा ना वरती कसं मस्त आहे, किती छान आहे ना garden.
वाव, मस्त यार, खूप मस्त ब्रिज आहे.
थांब का
तर बघा आता आहे ना आम्ही वरती चाललोय आणि इथे बघा खाली आहे ना मस्तपैकी आहे ना
एक नंबर garden आहे, एक नंबर.
इथे बघ
सगळ्यांनी या इथे फिरायला. आ, पिकू मारते मला. तिकडे कोण जाऊ शकतं आतमध्ये?
सगळ्यात जास्त ना मित्रांनो क्लायमेट खूप छान आहे, थंडी हवा चालू आहे आणि ओपन प्लेस मध्ये आहे ना हे, त्याच्यामुळे ना खूप मस्त वाटतंय.
आता उन्हाळा लागेल ना, गरमीतून खूप छान आहे इकडे.
पिकू तर खूप एन्जॉय करते इथे.
आम्ही आता आहे ना वरती आले आणि वरून बघा किती छान दिसते पाणी. हे बघा पिकू बघा, हे झोपायला आली की तू इथे? पिकू सोडत नाही. चला आता तिला मनासारखं होतच नाही खेळायला, एका ठिकाणी पण भेटत नाही, त्यामुळे चिडचिड करते. मग
पण ये तिला ब- तू बघ ना कशी रिस्की जागेवरती आहे ना
घट्ट पकडा तिला तुम्ही.
ती बघ पुढे चालली.
पिका बास चल, मी तिला ना जवळ घेऊन जात नाही त्यामुळे. चला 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 चला, नको नको नको. आम्ही आता इथे बसलोय आणि पिकूला थोडं खायला भरवते. डाळिंब आणलंय घरून सोलून व्यवस्थित डब्यात भरून आणि पिकूला आता भरवते आणि पिकू पण खाते. जरा दे दे. पिकूला आता दात यायला लागलेत ना, त्यामुळे ते सगळं आता चावून चावून खाते. हा देते ना, देते ना. ना ना ना. आणि आता आहे ना इकडची लाईट गेली, पिकूचं पण खाऊन झालंय गेली, त्यामुळे आता आम्ही चाललोय दुसरीकडे. आहे ना आम्ही मोरोकॅन garden मध्ये आलेलो आहे. हे बघा इकडे पण खूप छान आहे. इथे बेबी शॉवर शूट आहे.
सेट खूप मस्त आहे ना इथे.
हा
मी पण गार्मेंट शूटिंग करू शकतो सोना.
हे बघा ते करतायत ना.
हम्म. करण तुझी ऑलरेडी हाईट खूप मोठी आहे, अजून हाईट वाढणार.
चल ए चल मारतील तुला.
बाप करण हम्म?
पारंबी आहे वडाची.
मी जाऊ काय?
आता तनिषा लटकणार आहे.
धरा
ए नको, तू कुठे लटकतेस?
मोबाईल दिला, लटकायला कुठे चालली आहे?
मला वाटलं त्या झाडाला पकडून लटकते की काय.
वर पकड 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 पकड, आपण दोघी हात पकडू. चला चला.
ऐकत नाही.
नाईस, मस्त. हे बघा आता वरती येईल.
ह्याच्यावरती रिबॉन्डला हे करतो.
ऊ.
आता अमेरिकेवरून आले बोल इथं खेळायला.
पकड पकड. पिकू का घाबरते? चला नेक्स्ट नेक्स्ट आता.
घाबरला तू?
घाबरली ते.
आता सगळीकडे ना फिरून वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. गेटवर आता पोहोचतोय आम्ही. चला आता घरी. पिकू पण चालत चालले बघा,
पिकूला उचलून आहे ना दमली तनिषा.
पण तिलाच चालायचंय. मी जमली आहे तरी पण तिला चालायचंय.
मी
दमलो बाबा. आणि आता आताशी लोक आतमध्ये चालली आहे.
हा मग नऊचं पण टायमिंग आहे ना?
साडेआठ झाले.
हा नऊ ते परत अकरा वाजेपर्यंत आहे टायमिंग.
नाही,
बघ तिकडे, नऊ ते अकरा आहे ना?
कितीचा टाइम आहे? तू येडायस का?
आठ ते अकरा.
संपलं आता, ते चालले ते लगेच येतील.
आठ ते संध्याकाळी.
हे हे तिकीट जे काढले ते काढतात ते.
ते आता लगेच येतील बाहेर.
अहो इकडे बघा, दुपारी दीड ते संध्याकाळी नऊ ना?
अच्छा
सहा ते अकरा सकाळी सहा ते आणि
हा हा
हा, सकाळी सहा ते आठ, एक
एक ते नऊ.
अच्छा असं आहे का?
ते नऊ बरोबर. तरी म्हटलं आताही आतमध्ये चाललेत लगेच.
लगेच दहा अर्धे एक तासात बाहेर येणार ते.
अर्धाच तास आहे फक्त, काय फिरणार.
पण नाही, आता दहा मिनिटं पण त्यांना फिरायला नाही भेटणार. हे सगळं
हम्म.
बप्पा तू चालते बप्पा.
पप्पा तर चला आता सरळ आता घरी निघूया.
हे बघा पिकू बघते. अ, अ, अ. <laughs> नो फ्री.
तर चला जाऊ आपण घरी आता. हम्म चला.
तर आता आम्ही ठाण्याला पोहोचलोय आणि ट्रेन मध्ये पण बसले. आणि साडेनऊची ट्रेन आहे आणि आता आम्ही दिव्याला पोहोचणार लवकर लवकर घरी. आणि पिकू पण इथे झोपली आहे शांतपणे बघा.
तर पिकू आता बाय करते ताईला. ताई जाणार, करण जाणार घरी आणि आम्ही आता इथून जाणार असं.
बाय कर, बाय. चला
चला, बाय बाय.
बाय. हॅलो.
बाय. झोपून उठली पिकू मस्त पैकी ट्रेन मध्ये. चल.
तर फायनली आत्ता आम्ही घरी आलेलो आहेत. रात्रीचे दहा वाजलेत आणि गेलो होतो आम्ही पाच वाजता आणि घरी यायला दहा वाजलेत. आणि पिकूला पण आता खूप भूक लागली आहे. पिकूला पण जेवण वगैरे बनवायचं आहे अजून आणि आमचं पण जेवण वगैरे बनवायचं आहे. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.